मधुमेह, रक्तदाब, बद्धकोष्ठता, मूळव्याध, वजनवाढ या सगळ्या समस्या तुम्हाला पण आहेत का? तर मग आजची रेसिपी खास तुमच्यासाठी. नमस्कार, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या रायगड कट्टा चॅनलमध्ये. रेसिपीकडे वळण्यापूर्वी चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ पूर्ण पाहून झाल्यानंतर आवडला तर लाईक आणि शेअर पण करा. तर इथे तुम्ही बघू शकताय हा suran आहे आणि या सुरणाची मी भाजी बनवणार आहे आज. तर सगळ्यात आधी हा suran आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर आता मी हे कट करून घेते. आता हे कंदमूळ असल्यामुळे याला बाहेरून माती असते, तर आपल्याला आतला भाग फक्त घ्यायचा आहे. इथे तुम्ही बघू शकताय की इथे मी suran छान असं चौकोनी पीसमध्ये कट करून घेतला आहे. चिकट असतो थोडा, त्यामुळे दोन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेतलं आहे. शिवाय याला थोडी खाज पण असते. तर आता मी पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेतलं आहे, दुसऱ्या टोपामध्ये काढून घेतलं आहे, त्यात मी थोडंसं पाणी टाकलं आहे. आता ह्याला खाज असते त्यामुळे ह्यात थोडीशी चिंच घालायची किंवा कोकम घालायचा, थोडंसं मीठ टाकलं आहे आणि आता हे शिजवून घेऊया. गरम पाण्यामध्ये थोडं उकडून घ्यायचं म्हणजे त्याची खाज निघून जाते. suran आपला उकडतोय तोपर्यंत इकडे मी फोडणीची तयारी करून घेतली. तर इथे मी एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक चिरून घेतला आहे, सात आठ कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत, त्यानंतर कोथिंबीर थोडीशी बारीक चिरून घेतली आहे, आलं लसूण चेचून घेतलं आहे. तर इथे फोडणीची तयारी झालेली आहे आणि तिकडे आपलं suran पण उकडून झालं आहे. चला पटकन फोडणी देऊन घेऊया. फोडणीसाठी कढईमध्ये मी तेल गरम करून घेतलं. तेल गरम झाल्यानंतर राई आणि जिऱ्याची फोडणी केली. त्यानंतर बारीक चिरलेला कांदा टाकला आहे, कढीपत्ता टाकला आहे आणि आता हे कांदा थोडा परतून घ्यायचा. थोडा मऊ झाला की त्यात मी आलं लसूण जे चेचून घेतलं आहे ते टाकूया. थोडं परतून घेतलं. आता मसाले घालूया. सगळ्यात आधी आपली घरगुती हळद, त्यानंतर नेहमीचा आपला घरगुती मसाला, मी आगरी मसाला वापरते आणि इथे मी एक चमचा कांदा लसूण मसाला पण टाकला आहे. त्यानंतर धणे पावडर, जिरे पावडर छोटा चमचा टाकले. आता मसाले मिक्स करून घेऊया आणि आता ह्यात हे उकडलेले सुरणाचे तुकडे टाकूया. मिक्स करून घ्यायचे फोडणीमध्ये. मसाल्यामध्ये मिक्स केल्यानंतर अशीच ही भाजी पण तुम्ही खाऊ शकता, पण मी यात थोडं वाटण घालते. तर इथे मी कांदा खोबऱ्याचं वाटण टाकलं आहे, ओल्या कांद्या खोबऱ्याचं. थोडंसं मीठ टाकलं. मीठ टाकताना मात्र थोडं कमी टाकायचं आहे, कारण suran उकडताना आपण मीठ घातलं होतं. थोडंसं पाणी टाकलं, मिक्स करून घेऊया. आता हे मसाले या सुरणामध्ये छान मिक्स होण्यासाठी झाकण ठेवायचं आणि पाच मिनटं वाफेवरती शिजवून घ्यायचं आहे.
पाच मिनिटानंतर मी झाकण काढलं आहे. बघा, भाजी आपली छान झालेली आहे. छान ग्रेव्ही पण आहे आपल्या भाजीमध्ये. वरून कोथिंबीर घालूया. भाजी आपली तयार आहे. सुरणाची बहुगुणी भाजी तयार आहे. सुरणाचे खूप फायदे आहेत. मूळव्याधासाठी उत्तम भाजी आहे ही. ज्यांना मूळव्याधाचा त्रास आहे त्यांनी पंधरा दिवसातून एकदा तरी ही भाजी नक्की खावी, सुरणाची भाजी. याशिवाय सुरणाचे अनेक फायदे आहेत. हे रक्तदाब कंट्रोलमध्ये ठेवतं, मधुमेह कंट्रोलमध्ये ठेवतं, लाल पेशींची वाढ होते, वजन कंट्रोलमध्ये राहण्यास मदत होते, पोटाचे काही विकार असतील बद्धकोष्ठता सारखे तर ते कमी होण्यास मदत होते. असे अनेक फायदे या सुरणाचे आहेत. असे अनेक गुणधर्म या सुरणाचे आहेत. तर ही बहुगुणी भाजी तुम्ही नक्की तुमच्या जेवणामध्ये या भाजीचा समावेश करा. तर आपलं जेवणाचं ताट तयार आहे. छान अशा या बहुगुणी भाजीसोबत, सुरणाच्या भाजीसोबत खाण्यासाठी मी इथे मेथीचे पराठे बनवलेत आणि बेसनाची चटणी बनवली आहे. तर कशी वाटली आजची रेसिपी कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक शेअर करा. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया आपण पुन्हा पुढच्या अशा छान व्हिडिओमध्ये, रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye, take care. मस्त खा आणि स्वस्थ रहा.